shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शेअर मार्केटच्या व्यवहारामध्ये नुकसान झाल्याने कर्जबाजारी झालेल्या उच्चशिक्षित तरुणाने राज्यभर फिरून घरफोड्या करण्याचा चुकीचा मार्ग पत्करला. दोन चार चोऱ्या पचल्याही मात्र कोणताही गुन्हा आणि गुन्हेगार लपू शकला नाही. त्याचप्रमाणे तोही पकडला गेला. प्रज्वल गणेश वानखेडे असे त्याचे नाव असून कोतवाली गुन्हे शोध पथकाने त्याला अटक केली आहे. त्याच्याकडून लाखोंचा ऐवज जप्तही केला आहे. फिरोदिया शिवाजीयन्स इंटर स्कूल्स फुटबॉलच्या स्पर्धेच्या अंतिम सामन्याचा थरार प्रेक्षकांनी ahmednagar विद्यालयाच्या मैदानावर अनुभवला. विविध गटात झालेले अंतिम सामने रंगले होते. यामध्ये मुलांच्या सोळा वर्ष वयोगटात व मुलींच्या सतरा वर्षातील संघात आठरे पाटील पब्लिक स्कूलचा संघ विजयी ठरला आहे. सोळा वर्षे वयोगटात सलग दुसऱ्यांदा आठरे पाटील स्कूलच्या संघाने विजेतेपद पटकावले. मुलांच्या बारा वर्ष वयोगटात प्रवरा पब्लिक स्कूल व चौदा वर्ष वयोगटात आर्मी पब्लिक स्कूल संघाने विजय मिळवला आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने दक्षिण लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पक्ष निरीक्षक आमदार मुजफ्फर हुसेन साहेब व जिल्हा अध्यक्ष जयंत वाघ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शासकीय विश्रामगृह येथे घेण्यात आल्या. यावेळी मंगल भुजबळ यांनी निरीक्षक हुसेन साहेब यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच ahmednagar शहर विधानसभेसाठी त्यांनी त्यांच्या खास शैलीमध्ये मुलाखत दिली. केंद्राच्या मान्यतेनंतर राज्य सरकारने ahmednagar शहराचे अहिल्यानगर असे नामांतरण केल्यानंतर रविवारी स्थानिक स्वराज्य संस्था असलेल्या महापालिकेने या निर्णयाची अंमलबजावणी सुरू केली आहे. मनपाची जुनी इमारत, प्रभाग कार्यालय तसेच एका आरोग्य केंद्राचे नाव महापालिकेने बदलले आहे. शहराची ओळख असलेल्या मनपाच्या जुन्या कार्यालयावर आता अहिल्यानगर महापालिका अहिल्यानगर सुस्वागतम असे नाव टाकण्यात आले आहे. आधी निवडणुकीला सामोरे जाऊ, मग सगळे सोयऱ्यांचे पाहू. आता आपलं ठरलंय विधानसभा निवडणूक लढवायचीच, असा निर्धार कोतकर कुटुंबीय व त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज केडगाव येथे झालेल्या विचारमंथन बैठकीत केला. कामाला लागा अशा सूचना देखील सचिन कोतकर यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. येत्या दहा बारा दिवसात नगरमध्ये भव्य मेळावा घेणार असल्याचेही यावेळी त्यांनी स्पष्ट केले.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए आई पावर टीवी के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री ओ एल ई डी के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.